नमस्कार मैत्रिणींनो, आज एकीने आपण भेंडीची भाजी पाहणार आहोत. बिलकुलही चिकट न होणारी, अगदी मस्त मोकळी आणि खूप छान अशी. चला तर पाहूया. तर मी इथे की नाही अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे. अगदी फ्रेश भेंड्या घेतलेल्या आणि कवळ्या आहेत, महत्त्वाची गोष्ट म्हणजे. तर अगोदर आता आपण ह्या भेंड्या एक नाही कट करून घेणार आहोत. मी अगदी थोड्याशा तिरकस अशा कट करून घेत आहे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही ही भेंडी की नाही कट करून घेऊ शकता. तर पाहू शकता थोडंसं तेल टाकलेलं आहे. आता यामध्ये काय करणार आहोत, भेंडी की नाही अगदी थोडीशी अगोदर परतून घ्यायची आहे आपण पॅनमध्ये. हे पहा, थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि अगोदर की नाही आपण ही भेंडी की नाही परतून घेत आहोत आणि नंतर फोडणी देणार आहोत. ही अशी भेंडी परतली की चिकट म्हणजे कमी होते. काही काही वेळेस अशी खूप चिकट होते की नाही, तर त्यासाठी अशी अगोदर भेंडी परतून घ्यायची, मग ती चिकट कमी होते. हे पहा, मीठही टाकलेलं आहे. असं चव म्हणजे आपण या वेळेला मीठ टाकलं भेंडी परतताना की भेंडीची चव आहे की नाही खूप छान लागते. तर हे पहा, अगदी छान अशी ही भेंडी परतून घेत आहे. तर पाहू शकताय तुम्ही, बिलकुलही चिकट होत नाहीये. हे पहा, आता हे अशा कशा आपल्याला तारा दिसत आहेत अशा चिकट, ते आपण परतल्याच्या नंतर अगदी कमी होतात बिलकुलच. तर हे पहा, मी एका ताटामध्ये ती भेंडी की नाही काढून घेतली आहे परतून झाल्याच्या नंतर. पुन्हा पॅनमध्ये थोडंसं तेल घेत आहे, दोन चमचे. हे पहा, तेल गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे टाकलेले आहेत. त्यानंतर लसूण, हे पहा लगेच एक कांदा बारीक चिरलेला टाकलेला आहे. हा कांदा की नाही आपल्याला अगदी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे पहा, आपण कांदा आहे की नाही असा चांगला परतल्याच्या नंतर आपल्या भेंडीची चव आहे की नाही खूप छान लागते. तर पाहू शकताय हा कांदा अगदी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घेणार आहे. हे पहा, कलर बदललेला आहे कांद्याचा, असा अगदी गोल्डन कलर आलेला आहे. यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे आता, तीही थोडीशी परतून घ्यायची. इथे की नाही दोन चमचे कांदा लसूण मसाला, लाल तिखट एक चमचा, मॅगी मसाला, हळद आणि मीठ एवढं घेतलेलं आहे. हे सगळं टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर पाहू शकताय मिक्स करून घेत आहे. व्यवस्थित मिक्स झालं की यामध्ये आपण जी भेंडी की नाही फ्राय केलेली आहे ती आता यामध्ये टाकायची. हे पहा, आता यामध्ये भेंडी टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
अगदी चांगलं असं मिक्स करून घेतलं आहे. तर यामध्ये तीन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे, तोही आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा एक जीव अगदी. हे पहा, शेंगदाण्याचं कूटही आपण अगदी चांगला मिक्स करून घेतलेला आहे. आणि भेंडी आपण अगोदरच फ्राय केलेली आहे, त्यामुळे अगदी झटपट अशी ही भेंडी तयार होते. तुम्हाला अगदी जवळून दाखवते, पाहू शकताय किती मस्त आपली ही भेंडी तयार झालेली आहे. पाहू शकताय तुम्ही किती मस्त अशी दिसत आहे आणि मोकळी मोकळी अगदी. तर ही भेंडीची भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद केला आणि त्यावरती मी आता झाकण ठेवलेलं आहे. तर पाहू शकताय एक पाच मिनिटांनी मी हे झाकण काढत आहे. आता प्लेटमध्ये काढून घेत आहे ही भेंडी. तर पाहू शकता किती मस्त अशी आपली ही भेंडीची भाजी तयार झालेली आहे. ही आपण पोळीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर ही खूप मस्त लागते. तर मी आज बनवलेली ही भेंडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.